नमस्कार मित्रांनो, ठाकरेंचे दहा आमदार श्रीकांत शिंदेच्या डिनरला जाणार. उद्धव ठाकरेंच्या आमदारांची संपूर्ण यादी काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या नवनिर्वाचित आमदारांना खासदार श्रीकांत शिंदे यांनी आज दहा फेब्रुवारी रात्री जेवणाचे आमंत्रण दिले आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत यंदा अठ्ठेचाळीस आमदार पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत. यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे दहा आमदार आहेत, तर काँग्रेसचे सहा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे चार नव नवोदित आमदार आहेत. त्यामुळे ठाकरे गटाचे आमदारासह महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित आमदार श्रीकांत शिंदेंनी आयोजित केलेल्या डिनरला उपस्थित राहणार का अशी चर्चा रंगली आहे. दिल्लीमध्ये विधानसभा सचिवाकडून विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदारांसाठी प्रशिक्षण शाळा आयोजित करण्यात आली आहे. विधिमंडळ सचिवालयाने आयोजित केलेल्या प्रशिक्षणासाठी अठ्ठेचाळीस आमदार दिल्लीत आहेत. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांनी दिल्लीतील घरी महाराष्ट्राच्या नवोदित आमदारांना घरी जेवणाचे आमंत्रण दिल्याचे सांगितलं जात आहे. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महायुतीने दोनशे तेहतीस जागा जिंकल्या, तर महाविकास आघाडीला केवळ एकोणपन्नास जागांवरून विजय मिळवता आला. चला तर ठाकरे गटांच्या दहा आमदारांची यादी आपण थोडं याकडेही लक्ष देऊया. पहिल्या क्रमांकावर येते सिद्धार्थ खरात, त्यानंतर येते गजानन लवाटे, संजय देवकर, आनंद बाळा नर, त्यानंतर हरुण खान, वरुण सरदेसाई, महेश सावंत, मनोज जामसुतकर, त्यानंतर बाबाजी काळे आणि लास्टला येते परवीन स्वामी. या दहा आमदारांना शिंदे यांनी डिनरला बोलवलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.